नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापुरात काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सोलापूर लोकसभा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रासप, आरपीआय, रयत क्रांती संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना सोलापूर शहरातील बुरुड समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुरुड गल्ली भवानी पेठ येथे बुरुड समाजाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस बुरुड समाजाचे सोलापूर शहराध्यक्ष दशरथ वडतिले, नवनाथ सुरवसे, देवीदास वडतिले, श्रीनिवास दायमा, राजकुमार काकडे, उद्योजक प्रमोद मोरे, संजय वडतिले, युवराज सुरवसे, सुनील वडतिले आदी उपस्थित होते. बुरुड समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम भाजप प्रयत्नशील आहे. या पुढील काळातही भाजप बुरुड समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असे आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले. सत्तर वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या काँग्रेसने कायम बुरुड समाजाला सत्तेपासून लांब ठेवले, परंतु सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणाऱ्या भारतीय जनता पार्टीमुळेच मी आमदार होऊ शकलो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत समाजाने महायुती उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असं आवाहन मूर्तिजापूरचे आमदार पिंपळे यांनी केलं. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सोलापूर शहरातील बुरुड समाज एक दिलाने महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना निवडून आणण्यासाठी काम करेल असं आश्वासन बुरुड समाजाचे सोलापूर शहराध्यक्ष दशरथ वडतिले यांनी यावेळी दिलं. यावेळी बुरुड समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.